नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण कोबीची वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कोबी घेतलेला आहे स्वच्छ धुवून. आता आपण याला कापून घेऊया. तर याला मी असे 2 तुकडे करत आहे त्याचे. आता आपण हे बटाटे स्लायसर असतो ना, त्याने आपण हे किसून घेऊया. आता आपण कोबी किसून घेतलेला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 4 चमचे मी तीळ घेतलेले आहे, 2 चमचे तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरे आणि हळद घेतलेले आहे पाव चमचा, आणि 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे, तो मी हातावरती चोळून घेत आहे. आता आपण हे याच्यामध्ये आपण बेसन पीठ घेणार आहोत. मी 1 वाटी बेसन घेतलेला आहे आणि 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेणार आहे. तांदळाच्या पिठाने छान असे खुसखुशीत आपले वडी बनेल, त्यासाठी आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घेणार आहोत. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाहीये. हे आपल्या कोबीला पाणी सुटतं ना, त्याच पाण्यामध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून मळून घ्यायचं आहे. आता आपण चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण पूर्ण आता आपण ह्या चाळणीमध्ये ठेवायचं आहे. चाळणीवरती आपण हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने सारखं करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती तीळ टाकणार आहोत. तीळ टाकल्यामुळे छान असं कुरकुरीत होतात तेलात तळल्यानंतर. त्यासाठी आपण याच्यावरती तीळ लावणार आहोत. आता आपण याच्यावरती थोडंसं थापून घेऊया. आता आपण ही वडी उकडत ठेवायची आहे. तर मी इथे टोप गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवणार आहोत.
15 ते 20 मिनिटं आपण ह्याला उकडवून घ्यायचे आहे. 20 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया आपली वडी तयार झाली आहे काय. हे पहा, वडी आपली तयार झालेली आहे. आता आपण ही गॅस बंद करूया आणि थंड होईपर्यंत बाजूला ठेवूया. छान अशी आपली वडी थंड झालेली आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. छान अशी आपली वडी पाडून झालेली आहे. आता आपण याला तळून घ्यायचे. मी तुम्हाला आणखीन एक काढून दाखवते. चाळणीला तेल लावल्यामुळे आपली वडी छान अशी पटकन निघते. हे पहा, अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. आता आपण तेल गरम करत ठेवूया गॅसवरती. छान असा आपला तेल गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये वड्या तळून घेऊया. छान अशी आपली एक बाजू तळलेली गेली आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया. छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. आता मी तुम्हाला पुन्हा तळून दाखवते दुसऱ्या वड्या. आपल्याला वड्या बारीक गॅसवरतीच हे करायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत. जास्त मोठा करायचं नाहीये, नाहीतर आपल्या वड्या बाहेरून करपतील आणि आतून कच्च्याच राहतील. त्यासाठी आपण बारीक गॅस करूनच वड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान अशा खुसखुशीत बनतात.
ह्या वड्या खूप छान होतात, तुम्ही नक्की करून पहा आणि माझी व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. वड्या छान अशा पटकन बनतात, सोप्या पद्धतीत आहेत, तुम्ही नक्की करून पहा. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.